नमस्कार मंडळी, आज निमगाव दावडी घाटामध्ये आज हॅट्रिक आमदार महेशदादा लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य बैलगाडा शर्यत होती आणि आज 1 नंबर फायनलचे मानकरी स्वप्नील शेठ गवारी आज यांचा बाजी आणि सरपंच प्रशांत शेठ भागवत यांचा इंजान. तर आज स्वप्नील शेठ गवारी आज इथं उपस्थित आहे आणि त्यांची संपूर्ण टीम आज उपस्थित आहे. आज बाजी आणि इंजानची मुलाखत घेतलेली आहे, या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज हॅट्रिक आमदार महेशदादा लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य बैलगाडा शर्यत होती आणि आज फायनलचा थरार होता. तर नियोजन कसं होतं एकदा सांगा बाजी आणि इंजनचं.
बाजी आणि इंजनचं नियोजन जे झालं ते 5च मिनिटामध्ये झालं. म्हणजे नकळत जुळून गेलं पुढं. बैल आजारी असल्यामुळे उभा होता 15 दिवस महिनाभर आता. आणि आज हे बैल धरायचा आता दावडीला ठरला, मग कोणता धरायचा तर मग इंजनला फोन केला आणि त्यांचंही लगेच जुळू म्हणले, ते जुळलं. त्यांचा एक कांड्यावरचा एक बैल होता, आपला कांड्यावरचा आशिष गाड्यांचा उजवा होता आणि मागे इंजन आणि बाजी होता.
किती झाली ती पहिली फेरी? किती झाली ती?
पहिली फेरी झाली होती 11:42. दुसरी फेरी सेमी फायनल झाली 11:44 आणि फायनलला पण 11:44 निघाला.
42. 11:44 झाली. काय वाटत होतं ज्यावेळेस सेमीफायनलमधनं फायनलमध्ये प्रवेश केला, फायनलचा थरार होता, आतीतटीची लढत होती.
आठी तटीची म्हणजे नंतर लोक आतमध्ये बसली, 50 फुटावरचं कांड, एवढा सोपा विषय नव्हता. घाटही चांगला लागला होता. मोठी मोठी बैलांना आज घाट पुढे निघून गेला होता. धाकधुकी मोठी झाली होती फायनलच्या वेळेस. मेगा फायनलला बैल पळणार त्यावेळेस लोकांचा घाट जाम भरला होता ना, आणि बैल तेवढा मापाचा असल्यामुळं शेजारचा बैल शिस्ती वारला आणि दोन्ही बैलांनी तेवढं तक धरून जे गेली ते अपेक्षेप्रमाणे बारी झाली आणि आनंद झाला.
आज पब्लिक बघितलं तर रेकॉर्ड ब्रेक पब्लिक होतं. ज्यावेळेस बारी झुपायला येत होती त्यावेळेस पब्लिक मागं आपट गर्दी असायची, ते गाड्यांमागं आपट गर्दी असायची. पण ज्यावेळेस गर्दी व्हायची पण आतमध्ये ज्यावेळेस पब्लिक बसलं होतं काही प्रॉब्लेम येत होते का तुम्हाला?
आणि आम्हाला नाही काय प्रॉब्लेम आला, कारण बैल कायम लोकांमध्येच पळणारी आहे. उलटे जेवढे बैलाला लोक असतील तेवढा बैल चिडून पळतो, त्याच्यामुळे आम्हाला थोडा आनंदच वाटत होता. पब्लिक चांगलं भरलं आहे, काहीतरी होणार आज वेगळं अजून.
पर्व पहिलेला होते का तुम्ही इथं?
नाही, पहिल्यांदाच आता हे दुसऱ्यालाच.
हे पहिलं आणि दुसऱ्यांदाच होते. आज ज्यावेळेस बारी आई आपली झाली, पब्लिक किती होता आज गाळा बारी मागं?
बारी मागं आमच्या संघटनेची सगळी लोक, प्रशांत भागवते सरपंच, त्यांची लोक जवळ 100-125 लोक असतील सगळे, त्यांची पोरं आपली पोरं मिळून सगळे.
आणि इंजानबद्दल काय सांगता? आज इंजानची साथ चांगली होती आज बारीला.
इंजनची साथ चांगली होती, दोन्ही शिस्तीवरचे असल्यामुळं पाहिजे तेवढं करता आलं. पब्लिकला पहिलं आत नाही पडली, काय नाही आहे ते शिस्ती जिथून सुटली तिथूनच वरपर्यंत बैल सरळ रेषेत गेली, त्यामुळे अडचण आली नाही गाड्याला काही.
दावडी यात्रा कमिटीचं कसं होतं नियोजन ते आज?
एकदम छान आणि सुंदर नियोजन होतं. त्यांचं मनापासून धन्यवाद किंवा आभार मानायला लागेल, कारण एवढ्या मोठ्या यात्रेमध्ये काम करणं आणि एवढ्या समाजापुढं लोकांना शांत करणं, एवढे गाडे सगळे नियम त्यांच्या अटी हे सगळे एकच नंबर लावले ते असेच घाट पुढे यात होत राहू. आणि ह्या कमिटीचं मनापासूनच आभार मानतो ह्या कामासाठी.
जी टायमरची सिस्टीम होती ती कशी वाटली, योग्य वाटली का?
योग्यच वाटली. टायमर सिस्टीमने गाडी ओळखले, कोणाची धावपळ नाही, काय नाही, काय नाही, प्रत्येकाला कळत होतं आपलं 5 मिनिटांनी गाडा येणार आहे, 10 मिनिटांनी गाडा येणार आहे, आणि चालत होतं ते रीतसर चाललं सगळं, त्याच्यामुळे अडचण कोणाला झाली नाही, चांगली झाली एकदम.
पुढचं नियोजन कोणतं असेल आता?
तर सावरदरीत पहिले धरणार आहे.
सावरदरीत हे जुकाट पाहायला भेटेल ना?
हो, भेटेल.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा पहिलं तुमचं.
मी विशाल आप्पा पांडुरंग पोतले, युवा सेना तालुका प्रमुख आणि शेलपिंपळगावचा डेप्युटी चालू उपसरपंच आहे.
आज पाहिलंच असेल फायनलचा थरार. आज 1 नंबर फायनलचे मानकरी झालेले बाजी आणि इंजान, तर कसं वाटतं आज?
एकदम आनंद झालेला आहे. खरं पाहिलं तर बाजीची मी बऱ्याच घाटापासून बारी बघतो. अतिशय शिस्त आणि एकदम स्पीड 5G जीबीचं स्पीड म्हणून बाजी खरं पाहिलं तर सर्व गाडीवाले बघतात. आणि प्रशांत भागवत यांचा इंजान हा स्वतः टॉपचा हिंदकेसरी बैल आहे. दोन्ही जोकाट खरं पाहिलं तर हिंदकेसरी जोकाट म्हणून झालेलं आहे. आणि शेटनी सांगितल्याप्रमाणे सावरदरीला सुद्धा तेच जोकाट राहणार आहे. खरं पाहिलं तर हे जोकाट असंच कायम बऱ्याच घाटामध्ये राहो, चांगल्या प्रकारचं जोकाट झालेलं आहे. आज दावडीमध्ये आत्तापर्यंत जेवढ्या यात्रा झाल्या अशी यात्रा आजपर्यंत कधी या दावडी गावात झाली नाही. एक आदर्श यात्रा खरं पाहिलं तर 4-5 दिवस एकदम नियम म्हणा, सगळं शिस्त म्हणा, एक चांगल्या प्रकारचं यात्रा संपन्न झाली. आणि त्या यात्रेमध्ये आज 1 नंबरची फायनल म्हणून शेरुलराजे स्वप्नील गावारी आणि प्रशांत शेठ भागवत यांची बारी झालेली आहे. त्याच्यामुळं खूप आम्हाला आनंद आहे.
आज भरपूर मित्रपरिवार होता आणि तुमची साथ चांगली भेटली त्यांना.
खरं पाहिलं तर स्वप्नील शेठ असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, आमचे दाजी सचिन भाऊ पानमंद असतील, हे सर्व मित्रपरिवार जीवाभावाचे मित्रपरिवार आहे. सर्व कार्यकर्त्यांना जीव लावणारे आणि सर्व जीवानी आलेले आहे गाड्यासंघ. स्वप्नील भाऊंनी सांगितल्याप्रमाणे 100-150 कार्यकर्ते सर्व तरुण सहकारी होते. प्रशांत भागवत साहेबांबरोबर असतील किंवा स्वप्नील शेठ बरोबर असतील, हे प्रत्येक घाटामध्ये असेच सर्व कार्यकर्ते, सर्व तरुण मित्रपरिवार असाच घाटामध्ये असतो.
दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नाव सांगा पहिलं.
मी सचिन फलके, आपल्या उपसरपंच मोई, आपल्या संघटनेचा एक सभासद.
आज बाजीने एक नंबर केलेला आहे दावडी घाटामध्ये आणि थारचे मानकरी आजच्याला.
हां,
तर नियोजन कसं होतं ते एक सांगा, बाजीबद्दल काय सांगता तुम्ही आज?
नियोजन आमचे जे काही नियोजन करतात हे आमच्या संघटनेचे सगळे सूत्रधार अमोलांना करतात. हे आमच्या दादांच्या सल्ल्याने असतं आणि आजपर्यंत नियोजन काही चुकलेलं नाही. थोडे नशिबाने काही ठिकाणी कमी साथ दिली, कमी साथ नाही दिली, आज पूर्ण केलं. जे आमचं सगळ्या संघटनेचं आणि अख्ख्या आमच्या बाजीप्रेमींचं बिरदवडी घाटामध्ये जे स्वप्न आमचं अधूर राहिलं होतं ते खऱ्या अर्थाने आज अमोलांनाच्या आणि सगळ्या आपल्या बाजीप्रेमींच्या आशीर्वादाने आज खरोखर ते पूर्ण झालं. आणि याचा खरा खरा जो आनंद आहे तो सगळ्यांच्या डोळ्यामध्ये तुम्हाला आज पाहायला भेटतोय. जो काय आनंद असतो असाच आनंद आमचा बाजी आम्हाला इथून पुढं प्रत्येक घाटामध्ये देईल याची आम्हाला शाश्वती नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो.
आज अमोलांना जुपणीला होते, तर काय सांगसान जुपणीचं नियोजन?
अमोलांना आजपर्यंत प्रत्येक जुपणीला आहेत, ज्या अमोलांना जुपण्या केलेल्या आहेत त्या सगळ्या जुपण्या आज आम्ही बाजीपासून बघतो. जुपणी काय असती हे आम्हाला बाजी आणि अमोलांना ह्या दोन माणसांनी चांगली दाखवली. त्यामुळं आजपासून आणि इथून मागं आणि इथून पुढं हे कंटिन्यू आम्हाला अमोलांनाची साथ आणि आमच्या बाजीची साथ ही असली की आम्ही अशा भरपूर थार आज आमच्या संघटनेसाठी इथून पुढे नक्की आणू, हा शब्द तुम्हाला देतो आम्ही.
सरपंच नमस्कार.
नमस्ते.
आज निमगाव दावडी घाटामध्ये आज फायनल आणि फायनलचा थरार होता.
हां,
3 दिवस चांगली यात्रा झाली आणि आज हॅट्रिक आमदार महेशदादा लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त आज एक नंबरचे फायनलचे मानकरी आज तुम्ही झालेले. इंजान आणि बाजीचं नियोजन कशा पद्धतीने होतं एकदा सांगा.
आज खऱ्या अर्थानं आमदार केसरी म्हणून आम्हाला जो मान मिळाला त्यासाठी सर्व आमचं प्रशांत भागवत मित्रमंडळ तसेच भागवत सरपंच बैलगाडा संघटना आणि सर्व मित्रपरिवाराचं मी पहिल्यांदा एक गाड्यातला एक छोटा कार्यकर्ता म्हणून सगळ्यांना पहिलं मी आहे ना हार्दिक अभिनंदन करतो की सगळ्यांच्या सहकार्याने आज आपण या एक नंबर फायनल झालेले आहे. आणि आज खऱ्या अर्थानं खूप दिवसाची जी इच्छा होती की आपण घाटाच्या राजा न होता आमदार केसरी म्हणून प्रथम क्रमांकाने कधीतरी कुठल्या तरी घाटात झळकू. बिरदवडीला पण आमदार केसरीमध्ये आम्ही थारचे मानकरी झालो. लिमगावच्या घाटात पण थोडीशी बैलाची आमची उडी झाली. आम्ही सेमी फायनलला फायनलला थांबलो, पण थोडंसं बैलाचा अवमेळ झाल्यामुळे तिथं आम्ही आमचं निसट्टी संधी झाली. पण आज खऱ्या अर्थानं आमच्या बैलांनी आज आमचं नाव लौकिक वाढवलेलं आहे. आणि हे सातत्य आज आमचं तुम्ही घड्याळ जरी बघितलं, पहिल्या दिवशी देखील आम्ही 11:45 होतो, आज सेमी फायनलला 11:42 आहे आणि फायनलला 11:44 आहे. म्हणजे बैलाचे जे सातत्य आहे, जी ती कायमची आमची स्ट्रेंथ आहे, त्या पद्धतीने आमची बैलं पळतात. त्याचा बैलाचा खरं तर आम्हाला खूप अभिमान आहे आणि संघटनेचे सर्व पदाधिकारी सगळ्यांचा आम्हाला म्हणजे खूप सहकार्य लागतं. त्यात आता बाळा सातपुते आहे, सूरज मेदनकर आहे, किशोर चौधरी आहेत, वैभव आहे, दत्ता आहे, विकी आहे, तसेच सर्व मल्हारी शेठ चव्हाण वडसगावचे प्रसिद्ध गाडा मालक, त्यांची सर्व संघटना, तसेच बाजीबाईलाचे मालक स्वप्नील शेटगावारी असतील, आमचे बंधू सौरभ शेठ स्वप्नील शेठ असतील, सर्वांच्या सहकार्याने आम्ही आज एक नंबरचा मानकरी झालेलो आहोत. हे ये ना,
नियोजन कसं होतं यात्रेचं खरं?
नियोजन अतिशय छान होतं. टायमरमुळं गाडे खूप वेळेत उरकले आणि सगळ्यांना आनंद घेता आला. आज 3 दिवस यात्रा झाल्यानंतर खऱ्या अर्थानं शेवटच्या सेमीफायनलला, मेगा फायनलला भरपूर पब्लिक होतं आणि आम्हाला पहिल्यांदा कॉन्फिडन्स होता की आज आपण एक नंबरचे मानकरी होणार आणि ते झालो.
आणि ज्यावेळेस पब्लिक तळामध्ये जास्त गर्दी होती तर काय सांगसान त्या गर्दीबद्दल, काय वाटलं का त्यावेळेस?
आता पब्लिक हे आजचं नाही आहे, तुम्ही प्रत्येक जिथं जिथं तुमची फायनल, सेमी फायनल, फायनल ठेवली जाते त्या ठिकाणी अशा पद्धतीने पब्लिक असतंच. आणि या पब्लिकमध्ये जो खरा गाडा होतो, आता लोकांनी पण थोडंसं सहानुभूती दाखवून थोडंसं आपण गाड्या मालकाला त्रास न होता कसं त्यांना गाड्या व्यवस्थित जुपता येईल, एखाद्या गाड्या मालकाचं नुकसान न होऊ द्या. म्हणजे आता बैल दडपतात, बैलांच्या अंगावर पब्लिक येतं, बैल जुपता येत नाही, अवमेळ होतो. तर अशा काही गोष्टी आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास जर होत असेल तर एक गाडा शौकीनांनी त्याची पण काळजी घेतली पाहिजे की गाडा मालकांना बैल झुपताना त्रास नाही झाला पाहिजे आणि आळ्याचं बोळ हे मोकळं ठेवण्यासाठी सगळ्यांनी मदत केली पाहिजे. आता लाईव्ह आहे, आता या घाटाच्या बाहेर स्क्रीन लावली होती, बरं ज्यांना घाटात बघता येत नाही त्यांना स्क्रीनला बघू शकतात, पण आळ्याचं बोळ थोडंसं मोकळं ठेवलं तर जी बैल पुढं निघायला सोपं होतात. आज कांड्यामुळं पण चांगल्या चांगल्या बाऱ्या पडल्या, म्हणजे अशा अडचणी कुठल्याही गाड्या मालकाला येऊ नये. आज आपण प्रत्येकाला न्याय भेटला पाहिजे आणि या हेतूने सर्व गाडा शौकीनांनी गाडा मालकांना मदत केली पाहिजे आणि आयोजक त्या पद्धतीने प्रयत्न करतात. आज आमदार केसरी महेशदादा लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त ही यात्रा दावडी ग्रामस्थांनी भरवली. प्रथमतः त्यांना पण मी शुभेच्छा देतो की अतिशय उत्तम नियोजन करून त्यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं आणि अतिशय सक्सेसफुली यात्रा पूर्णत्वाला नेली त्यांनी.
चालतंय सरपंच, धन्यवाद. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.